10 साड्या बनायल्या त्या त्याच्यात तिला सगळं किती आजे त्याचे चार घेते सामान आले.
या अरे एकच आला, एकच आला. आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळचं वाजायला 10:30 वाजलं, लेट उठलो. आई येली ना, आता टेन्शन नाही मला कुठल्या गोष्टीला. त्याच्यामुळं आरामात झोपलो, आराम मस्त झोप भारी लागली आज. कारण की आई नसल्यावर जरा विचार पडतात कसा नाही कसा होऊन कसा नाही असं विचार पडलेला बरेच दिवस. तर आता एकदम आई येलेली आहे, तर आता एकदम सगळं आईच्या हातात दिलेलं आहे, माझा काम संपलेला. आता आई बघन आईचा. तर आई येली आली, आईने पहिले कामाला लावलेला, जायचा खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये भटजींजवळ जायचा, थोडा काम आहे त्यामुळं भटजींजवळ आपल्याला जायचा. तर तुम्हाला जावता तुम्हाला पण घेऊन चालता. चला मग आता दर्शन करून घ्यावं. आज बाबूला पण घेऊन जायचा असं वाटतं मला, बाबूला घेऊन जायचं आहे. मग त्यात मग असं दर्शन करून घेणं लगेच तिथं. तर आता पहिले पहिले चहा पिऊन घेता, मग पुढची तयारी पुढं बघू. तर या मस्त गरमागरम चहा ठेवलेला मी स्वतः, मला स्वतः चहा लागतं, मी स्वतः ठेवतो, स्वतः पितो. पितो तर एकटा ठेवतो मीच, कोणाला त्रास देत नाही मी. या पसारा जाम म्हणलेला. इकडे इकडे बघा, कपडं बघा बाबा, अर्धा आईचं कपडं ठेवलं हे तिकडं बी ठेवले आणि बाबो. या चला या चहा पियाला या. आज मस्त शंकरपाळ्या घेतल्या चहामध्ये. चला जायला निघू. बाबूला घेतला नाही, बाबूला घरात ठेवले, थोडीफार दोन तीन कामात फटाफट करायचे त्याच्यामुळं त्याला घरात ठेवलेला. चल ना कशाला पुसत बसता दावरा. बस आली 12 दिवसां बसली गाडी. चला आता चला चला या पोचलो आपले श्री खिडकाळेश्वर महादेव मंदिरामध्ये आलेला. चला मध्ये एंट्री मारलेली. चला या चाललो आपण आणि दर्शन करून घ्याव. चला या दर्शन करू आज.
इथूनच, इथूनच, हा तिथूनच ये. आता आईला घरात सोडलेली आहे, तर आता मी जायला निघता चाललो सासूरवाडीला. एक पाठीमाग गोण आहे बघा ही. गोणीमध्ये काही काही खजाना नाही आहे, माती आहे, झाडांची माती ती द्यायची आहे. आणि आईनी साड्या आणल्या, कुठे फिरायला गेली ती ना आता, तिकडून साड्या आणल्या, तर त्या साड्या पण द्यायच्या सासूबाईला. आता हे बघा सासूबाई आणि आपल्या आईचा प्रेम, आईनी सासूबाईसाठी आणल्या साड्या. चला चाललो वरती, सहावा फ्लोर, सहावा सहावा सहावा. ये बाबा काय काय बाबू काय, चल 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 मामाचे चल चल उभा राहा. सुसू केली तुम्ही. <laughs> अरे हसला बरे हसला. उभा राहिले तर चल, चालता कर चालता कर. ये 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 ये, पायटाक पुढं, पायटाक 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 पुढं, काही ना पाय टाकी तो बसला खाली. Bye bye, see you. Tarak Mehta का उलटा चष्मा लावलेला आहे. ये ये ये, ही बघा हीच ती साडी आईने आणली, इनिसला आणली स्पेशल, बरोबर का नाही? पलाली पलाली बघला पलाली. <laughs> बाबू इकडे बघ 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 इकडे, तू पण इकडे बघ ना, तू इकडे बघ, समोर बघा. का का नाच लवकर नाच नाच पोरी मी कैसा नाचतय, नाच पोरी मी कैसा नाचतय, नाच लवकर.
झोपली वाटतं याला ज्यादा.
तर काही जस्ट आलो आता आपण टावरवाडीमध्ये.
अरे.
सो या साईडचं लोकेशन
बघा काय ठीक आहे.
बघा भाई, ते डोंगर वगैरे अतिशय
ये.
ही गहाण.
एकदम भारी भारी व्ह्यू आहे. सो आपल्या गावाकडचं थोडंसं
गहाण करूया खाली.
काय ना करणार ये.
दाखवायचं सीन, त्याच्यामुळे आपण पॉईंट बघतोय.
अरे वा वा वा.
इथे चांगलं चांगलं शूट करता येईल आपल्याला.
काय बा?
गाईज, आपण आलो फायनली या पॉईंट वरती. बघू शकता, या साईडला असं लोकेशन आहे आणि मी
बघला.
हे शिस्त जरा यावं इकडून याला.
याचा थोडासा लुक मारून तुम्हाला दाखवतो.
पोचल्या घरा. घरा पोचल्या ना आल्या पहिले पत्राच्या वरती. इकडं बघा, आपल्या काजूला मोहर येतं असती असती, जाम काजू येतील. येले तर तुम्हाला सांगीन, तर लवकर लवकर न्यायला या. बघा, कावला बोलला काव काव. <laughs> चालू राहतं काम आहे पारला. चला, यायला वरती काढा यायला माहिती का? इकडं बघा, कवर पिकले आणि तेच काढायला आल्या. पिकले नावाला त्याला अर्धा खाला बघला, त्याला अर्धा खाऊन टाकला पक्षाई. कसला पिकला तर श फुकाट त्याला. हे आता हे बारीक बारीक आहेत, यांना करताव ना चावला ठेवायला सांगतो. चावला नाही बघा, असा नासधूस होतोय बघा. जेला लक्ष राहणार ना काढाचा, त्याच्या मुला तसा होतोय. जाऊ द्या आता. हे चार पाच आहेत, ते काढून घेतो, एक करता तो एक करता करता ना ठेवता. हे बघा कपडं बघा आईचं किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8, सगळं आईचं ना. हे आपल्या हात, कारण की बाबू सुसू करतं ना, मग त्यांना उन्हान ठेवायला लागतात. आईचंच कपडे ते बघा. अजून आईचं ते बघा, त्या नवीन चादरी आल्या, त्या पण मस्त वाळत टाकलेल्या आहेत. 12 दिवसाचं 12 कपडा, अर्ध काल धुलं अर्ध आज धुलं, जाम होतं ना त्याच्यामुळं. हे सगळं शेटचं सगळं व्हाईट, दुसरा कुठलाच कलर तुम्हाला दिसणार नाही, फक्त थोडाफार फरक असेल, आता सगळं व्हाईटच, सगळं व्हाईट. संध्याकाळचं वाजलं पुरा 5 वाजलेला, तर झोपूनशा उठलो, चहा बी पिला. तर आता चाललो मोठ्या आईला बघायला चाललो. मोठ्या ताईची इथं ना ती, त्यामुळं तिला बघायला चाललो ना. आईला पण घेऊन चालल्या ना, कोणत्या साड्या आहेत त्या सगळ्यांच्या द्याव बरं तिथं आता. तर मी आव, आई आहे आणि बाबू आहे, याला पण घेऊन चालल्या जरा बरं मोठ्या आईजवळ बरं जरा सर देत आहो. कसं याला बघला नाही ना बरेच दिवस झाले, 10-12 दिवस झाले. हा नाही गेलतो गेलतो, सॉरी गेलतो, दोनदा गेलतो मी मोठ्या ताईची इथं गेलतो. आता आठवण आली बघला. चला मग आता जायला निघू ना बा. डिंगी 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 डिंग.
चला या, पोहोचलो.
बाबा बास्केट जे.
उठा रे, उठा उठा उठा. चला या, चाललो आतमध्ये. आई काय करते? ती बसली.
हा, आई हाय.
आई हा कसा रोखतो बघ आईला बघून.
कुठे आई आहे? वर सवा.
आई कुठे आहे? कुठे आई?
आई कुठे आहे?
आतमध्ये बघते, बसले.
हा, कसं ओकून बघतो बा.
चला चला, आता ते घरांशी आल्या. ये घरामध्ये हरले लाव. कुठं आमचा? कुठे गेली सगळी?
गेले सगळे.
कोण नाही घरात?
कोण नाही घरात.
हा, कोण नाही घरात बघा. कोण नाही घरात? कोण नाही घरात? कोण नाही घरात? गायत्री, गायत्री पण नाही, कोणीच नाही घरात. चिटिंग. फ्रीज तर आहे ना आपला,
काय काय फ्रीजमध्ये काय नाही, काहीच नाही.
काहीच खाऊ नाही.
काय
नाव नाव तुमचं आईला, आईला नाव आता तुमचा.
हा नाव आलता.
हा चला, मी चाललो, बाय. चला.
बघ बरा आलास तू.
काय ना, हा जरा उडून दाखव, उडून दाखव. हे बघा गायत्री.
हा गप्प बसा. मॅक्सी घातले ना
काय नाही होत बाबा.
आम्ही जायचं.
लांब लय तिकडे नाही, वरती वरती
निघत नाही नीट.
वरती उडो ना. हा, त्याला मजा आली. अरे
तू येत नाही त्यांच्या.
<laughs>
या.
उडो उडो.
ये
या, अरे एकच आला, एकच आला.
अरे दादा छे, चाल भाजी येऊन घरात जायचं जाईल.
या ये ये
तुझा पसारा भरला असेल.
कसं असतं.
या.
या ये ये.
बघ त्याला किती मजा येते बघ.
अरे अरे, कुठे, अरे कुठे गेला? चल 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 चल.
थांब पप्पाला बोल वापस उडव.
या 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 या.
जा जा आता.
चल चला चला चल, संपला.
जा.
चला चला घरा, चला चला.
बाय बाय. तो इथं
कुठली?
नक्षी ही करली. हे बघ, हे सुनच माझे चार साड्या घेतल्या
टीमची
हा.
राज. हा, 10 साड्या म्हणा आणल्या त्या. त्याच्यात तिला सगळं किती आजे त्याचे चार घेतले सामान आले.
दोनच घेतल्या, एक तर तुम्ही आणले आणि एक तर आईने दिलेली आहे नवरात्रीन.
दोन.
मग या दोन घेतल्या, ती तुम्ही आणले ना,
ये दोन नाही. मग ये कोण येणार?
मग ती तुम्ही मला आणले ना,
ये पण येणार ना दोघी ना.
तुम्ही यांच्या विधी घेतली ना.
बघ यो यो आला बघ यो.
यो पण असायला लागला, याला काय समजला?
स्टेशनला अजून भारी साड्या होत्या.
स्टेशनला जायचं ना मग.
जायचं मग वापस.
मी याची नाही करताना ती रेल्ल्या.
बघला मी पोरून येईल यावं झोपलो तुम्ही पलट पामला.
एवढ्या बोतला साड्या तरी किती आणतोस तू?
काहीच पोचलो घरा. रस्तं वाजलं 8:30 वाजलं. टाईम बघा दिसतं ना, 8:30 वाजलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आज माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.